नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे खरं तर कोकणातील काहीच नेते जे पराभूत झाल्यानंतर त्यांना लढायची इच्छा नव्हती असे लोक काही लोक शिवसेना सोडून गेलेत परंतु सुद्धा दोन हजार नऊमध्ये सुद्धा आमचा पराभव झाला होता आणि त्यावेळीसुद्धा कोकणातील जनता ही शिवसेनेबरोबरच राहिली होती आणि त्यामुळे मी असून देत माझ्यावर माझ्या सर्व सहकार्य असून देत आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर निष्ठावंत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे निष्ठावंत राहणार आहोत निश्चितपणे कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी शिवसेना हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे आपण बघितलं असाल की आज जे लोकप्रतिनिधी आहेत ते कोण होते सामंत केसरकर राणे हे त्या त्यावेळी वेगवेगळ्या पक्षातून आलेले नेते आज पुन्हा एकदा पक्षात दुसऱ्या पक्षात येऊन आज नेते बनलेले आहेत आणि शिवसेना हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतो आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते भास्कर जाधव यांच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू आणि निश्चितपणे सुद्धा आता ने नेत्यांची ने बैठक लावली आहे सुद्धा कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत नाही भास्कर जाधवनी काय म्हटलं आहे की जे नाराज आहेत त्यांना आपण थांबवलं पाहिजे ही भूमिका भास्कर भास्कर जाधव काही स्वतःहून नाराज नाही आहेत निश्चितपणे येणाऱ्या लोकांना घेऊन भास्केला जो लोकांना थांबवतील ते आज नेतृत्व करतायत आणि त्यामुळे ज्या काय अडचणी असतील त्या उद्योजींशी बोलतील आणि पुन्हा एकदा आम्ही काम करू